अशोक लेलँड छोटा हत्ती टेम्पोमधून बेकायदेशीर अवैध गुटख्याची वाहतूक करणारा आरोपी कराड तालुका पोलिसांकडून अटक, तेरा लाख चौसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड तालुका गुन्हे प्रकटीकरण शाखेला कराड उंडाळे रोडने एक छोटा हत्ती वाहन अवैध गुटखा घेऊन जाणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. याची खातरजमा करून तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन भिलारी, सतीश जाधव व गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार सज्जन जगताप, सचिन निकम, प्रफुल्ल गाडे तसेच हवालदार धनंजय कोळी, संदीप पाटील, सुनील माने, विनोद माने, नितीन कुचेकर, नाना नारनवर यांनी दिनांक सतरा रोजी दुपारी घोगाव गावच्या हद्दीत कराड चांदोली रस्त्यावर सापळा रचून समीर बाबासो मुलानी राहणार लाहोटीनगर मलकापूर याच्या ताब्यातील अशोक लेलँड कंपनीचा छोटा हत्ती टेम्पो यामधून तेरा लाख चौसष्ट हजार नऊशे साठ रुपये किमतीच्या विमल पान मसाल्याच्या पिशव्या व तंबाखू पुड्या व अशोक लेलँड छोटा हत्ती असा मुद्देमाल जप्त केला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सतीश जाधव करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन भिलारी, सतीश जाधव, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार सज्जन जगताप, सचिन निकम, प्रफुल्ल गाडे, हवालदार धनंजय कोळी, संदीप पाटील, सुनील माने, विनोद माने, नितीन कुचेकर, नाना नारनवर यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
प्रतिबंधित गुटखा व सुगंधी पान मसाला विक्रीवर प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख सर, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम आणि आमचे कराडचे D Y S P Amol Thakur sir यांनी अ, सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही आमचे तपास पथक आहे कराड तालुका पोलीस स्टेशनचं, त्यांना गोपनीय माहिती काढून कारवाई करण्याबाबत सांगितलेलं होतं. असं का अ, गोपनीय माहिती काढत असताना डी बी पथकातील अ, पोलीस अ, गाडे यांना गोपनीय माहिती मिळाली की अ, आपला उंडाळे भागामध्ये अ, हायवे रोडनं एका गाडीमध्ये प्रतिबंधित गुटखा येणार आहे. त्यांनी आम्हाला माहिती सांगितली. त्या माहितीचा आम्ही खातरजमा करून आमची अ, तपास पथकाची टीम सोबत पी एस आय भिलारी यांना नेमून त्या ठिकाणी अ, उंडाळे भागामध्ये ट्रॅप लावण्यात आला होता आणि अ, माहि मिळालेल्या माहितीच्या अ, नुसार त्या ठिकाणी एक अ, छोटा हत्ती अ, आला. अ, तो आम्ही आमच्या तपास पथकाचे अ, टीम आणि पी एस आय भिलारी यांनी चेक केला. त्याच्यामध्ये प्रतिबंधित गुटखा पान मसाला मिळून आलेला आहे. जवळपास अ, अ, नऊ लाख अ, सहासष्ट हजाराचा गुटखा आणि चार लाख रुपयाचा टेम्पो असा आम्ही जप्त केलेला आहे. याच्यामध्ये अ, टेम्पोचा मालक आणि चालक समीर बाबासो मुलानी अ, यास अ, ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करून अ, पुढील तपास करीत आहोत.